औंढा नागनाथ तालुक्यामधील गोळेगाव येथील अतिक्रमण काढल्यास 15 ऑगस्ट रोजी औंढा नागनाथ तहसील कार्यालयासमोर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे आमरण उपोषण.
परंतु आमची अशी मागणी आहे गोळेगावची आणि गोळेगावच्या आजूबाजूच्या परिसराची की तुम्हाला जर अतिक्रमण हटवायचं असेल तर आम्ही <clears throat> काढायला तयार आहोत, परंतु जर तुमचं अतिक्रमण जर इरिगेशन डिपार्टमेंट ज्या ज्या ठिकाणी आतापर्यंत आहे तुमचं असं, तर ते अतिक्रमण हटवा.
सिद्धेश्वर कॅम्प ते नांदेड पाटबंधारे विभागाच्या हद्दीतील अनाधिकृत अतिक्रमण काढण्याचा इशारा विश्व हिंदू परिषद बजरंग दल शाखा सुकापूर यांच्या वतीने देण्यात आला आहे. पाटबंधारे विभागांनी पूर्णा मुख्य कालवा गोळेगाव हद्दीमधील अतिक्रमण काढू नये, सिद्धेश्वर कॅम्प ते नांदेड पर्यंत अतिक्रमण झालेले काढावे असं निवेदन विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने देण्यात आले. उपविभागीय अभियंता, हट्टा पाटबंधारे उपविभाग, सिद्धेश्वर कॅम्प, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली यांच्या कार्यालयामार्फत 3 जुलै 4 ऑगस्ट 2025 रोजी प्रमाणे 6 ऑगस्ट 2025 रोजी अंतिम नोटीस मिळाली आहे. पूर्ण मुख्य कालवा गोळेगाव हद्दीमधील सर्व अतिक्रमण काढणे याबाबतचा उल्लेख करण्यात आला आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल व्यायामशाळा कार्यालय बजरंगबलीचे मंदिर आहे, परंतु पूर्व दिशेच्या पाटबंधारे हद्दीतच मस्जिद आहे. 30 ते 35 जणांचे अतिक्रमण आहे. सिद्धेश्वर कॅम्प ते नांदेड पर्यंत पाटबंधारे हद्दीत अतिक्रमणामध्ये मस्जिद सुद्धा असून मस्जिदीला नोटीस का दिली नाही? गोळेगाव येथे 16 जणांनाच नोटीस का देण्यात आली यावर शंका आहे. राजकारणाच्या दबावामुळे गरीब लोकांवर अन्याय होत आहे. अतिक्रमण काढायचं असेल तर सिद्धेश्वर कॅम्प ते नांदेड पर्यंत काढा. गोळेगावचे अतिक्रमण काढल्यास 15 ऑगस्ट रोजी औंढा नागनाथ तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा विश्व हिंदू परिषद बजरंग दल शाखा सुकापूर यांच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. विष्णू खटके, संजय शिंदे, सखाराम शिंदे, बाबुराव खटके, योगेश वरद, विशाल चव्हाण, शंकर तेरवे, करण चव्हाण, गोविंद मिरासे, गंगाधर जायभाय, सतीश जायभाय, शिवम शिंदे, अनिल चव्हाण, एकनाथ शिंदे, आकाश चव्हाण, विकास शिंदे, विनोद पवार, नारायण बामणे, सेवालाल चव्हाण, विकास बामणे, विठ्ठल पावडे, किसन चव्हाण, लक्ष्मण कर्हाळे, सचिन वंश, आकाश चव्हाण, लखन वंश, कृष्णा शिंदे, चंद्रकांत सुतारे, बाळू जवादे यांच्या वतीने औंढा नागनाथ तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.